थांबल्या. शाहबुद्दीनला काही कळे ना, क्या किया जाय. मग त्यांनी स्वतःच्या तोफखाना प्रमुखाला बोलावलं. कल तोफे लागल, दागो तोफे किले पर, बस तोफों से कितने पल में आएगा किला हाथ में. तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर 2 घंटे की बात है खाली, बस 2 तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता त्यांनी तोफा लावल्या. रात्र झाली. आता सकाळी युद्धाला सुरुवात होईल. सगळे मोगल निवांत झोपले. उद्या सकाळी उठायचं आणि तोफखाना लावायचा, बस तोफा चालू झाला की किल्ला ताब्यात. पण त्याच रात्री सगळे निद्राधीन असताना 1:30-2च्या सुमारास मराठे काही किल्ल्यावरनं खाली आले. सरळ शाबुद्दीनच्या छावणीत घुसले. सरा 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 कापाकापी केली. सगळा कल्लोळ हल्ला कल्लोळ माजाला. मोगल जागा व्हायच्या आत मराठे परत गायब. छापा छापा मराठों का छापा. नींद उडाली मोगलांची. शाबुद्दीन चरफडत राहिला. सकाळ झाली. तोफखाना प्रमुखाला तोफा लावायला सांगितलं. तोफा लागल्या. दारू ठासली. आता फक्त पेटवायचं वातान. आणि तोफखाना प्रमुख पुढे गेला. तोफेला बत्ती लावणार, त्याच वेळी वरनं धाड धाड करत तोफेचा गोळा आला. शेजारीच धडामदम. तसा तोफखाना प्रमुख कडला, पीछे लो तोफे पीछे लो. मोगलांचा तोफ मारा सुरू व्हायच्या आधी मराठ्यांचा तोफ मारा. त्या तोफखाना प्रमुखांना सगळ्या तोफा मागं घ्यायला लावल्या. तिथनं वरनं गोळे सोडायला लागला, पण तोफा मागं घेतल्यानं गोळे काय किल्ल्यावर जाईनात. आता मागं आलोय म्हणून गोळे जाईनात म्हणून पुढं यावं तर पुढं आलो की मराठ्यांचे गोळे अंगावर बरसतायत. करायचं काय? शाबुद्दीन खानाने विचारलं, क्या हुआ? काय होत नाही हुजूर. तोफा पुढं नेल्या तर त्यांचे गोळे अंगावर, तोफा मागं नेल्या तर आपले गोळे पोचेनात. अरे पण तुम्ही तर म्हणलेला मराठ्यांकडे तोफा नाहीत, तोफा नाहीत म्हणलेला मराठ्यांकडे ना. हुजूर मराठ्यांकडे तोफा नाहीत पण डोकं तर आहे. म्हणजे हुजूर मराठ्यांनी लाकडाच्या तोफा तयार केल्यात, त्याला जनावराचं कातडं लावलंय आतनं. ठीक आहे तोफ एक आहे, साधी नाही तोफ हुजूर, आपल्या 10 तोफा नाही, एक तोफ भारी आहे त्यांची. अरे ठीक आहे तोफा तयार केल्या, पण गोळे, तोफ गोळे कुठून आणले त्यांनी? हुजूर मग मराठी रात्री कशाला आलते? हे गोळे आपलेच आहेत.
शाहबुद्दीन खानाला काय कळेना, काय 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 करायचं. महिना झाला, 1.5 महिने झाले, 2 महिने झाले, 3 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले. 600 मावळे किल्ला अजिंक्य ठेवता येतात, पुढे तसूभर सरू देईना. तर पडला वैतागला शाहबुद्दीन खान. शेवटी डोक्यातनं युक्ती निघाली. तोफा मागे घेतलं तर गोळे पोचत नाही ना. आदेश दिला सैन्याला, झाडं तोडा आजूबाजूची सगळ्या जंगलातली, सगळी लाकडं तोडली. 1.5-2 महिने काम चालू आहे. शहाबुद्दीननं अफलातून किमया केली. किल्ल्याच्या उंचीचा प्रचंड मोठा लाकडी बुरुंजच त्यानं उभा केला. लाकडी दमदमा का तर तोफा आता या लाकडी बुरुंजावर नेऊन ठेवायच्या किल्ल्याच्या उंची इतक्या, आणि तिथनं मग खाली किल्ल्यावर डागायचा. बस, साधी गोष्ट नाही. कौतुक केलं पाहिजे शाहबुद्दीनचं, कौतुक साधी गोष्ट नाही. अरे किल्ल्याच्या उंची इतका लाकडी बुरुज, आणि तोही केवढा, 50 तोफा बसतील वर आणि 500 सैनिक उभा राहील वर. एवढा मोठा बुरुंज. सगळा बुरुंज बांधेपर्यंत मराठे शांत बघत राहिले. चालू द्या तुमचं. बुरुंज उभा राहिला, तोफाईवर चढवल्या. आता उद्या बुरुंजावरनं तोफमारी चालू करायची किल्ल्यावर. बस किती दिवस लढतायत बघू. रात्री सगळे थकले, मोगल शांत पडले आणि मराठे नेमके 1:30 वाजता बाहेर पडले. त्या बुरुंजाच्या पुढे आले. दारू गोळा बुरुंजाच्या कडेने ठासून भरला. पूर्वी हुक्के असायचे, हुक्के. हुक्के म्हणजे गावठी बॉम्ब. नारळाची कवटी घ्यायची, त्यात पॉइंटेड खिळे भरायचे, दारू ठासायची, त्याला वातान लावायची, पेटवायची आणि द्यायचं टाकून. 5-6 नक्की जायबंदी. हे मराठे हुक्के. एका बाजूने मोगलांना पत्ता लागू नये, मोगल छावणीमध्ये हुक्के टाकत राहिले. मोगलांचा कल्लोळ उडाला आणि तेवढ्या वेळात बुरुंजाभोवती सगळी दारू ठासली, सुरुंग पेरले, वाताने पेटवल्या आणि बघता बघता पेटली. थोई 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 करत वातान पेटत पेटत गेली आणि धडामधूम अवघा बुरुज ढासळला, तोफा सकट खाली. मराठ्यांच्या किल्ल्यावर गोळे पडायच्या आधीच मराठ्यांनी बुरुंजाचाच निकाल लावला. वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं, 2 वर्ष झाली. Aurangzeb आनं शाहबुद्दीनला विचारलं, तुम्हारा एक दिन कितने बरसों का होता है? अरे एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला 2 वर्ष झाली, आओ वापस प्रमोशन. शाहबुद्दीनला माघारी बोलवलं, पाठवला. फतेह खान, फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह है, हमें फतेह चाहिए. 20,000ची फौज घेऊन आला. त्या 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 रामसेजला चिकटला. अरे गोचडी सारखा चिकटला, झुंजत राहिला, लढत राहिला, पण मराठे टकरा घेत राहिले. अरे टाप नाही मराठ्यांशी झुंजायचं, अजिबात नाही. तसूभर पुढे सरकू देईनात. फतेह खान वैतागला, वैतागला, संतापला, काही काही करता येईना. अरे 600 मराठ्यांनी सळो की पळो करून सोडलं.
त्या फतेखानला काय कळे ना. शेवटी एक मांत्रिक त्याच्याकडे आला, म्हणाला, हुजूर मी भूतवश करायच्या कामात तरबेज आहे, मला फक्त एक सोन्याचा नाग तयार करून द्या, नाही तुम्हाला किल्ल्यावर घेऊन गेलो तर मग विचारा. मरता क्या न करता. फतेखाननं या मांत्रिकावर विश्वास ठेवला, त्याला सोन्याचा नाग तयार करून दिला. नाग तयार झाला. मांत्रिकानं नाग छातीजवळ धरला आणि म्हणला, मी पुढं चालतो, तुम्ही मागणं या, बघा माझी जादू. मांत्रिक पुढं निघाला, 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 सैन्य माग. फतेखानला वाटलं आता मराठे काय नाही करू शकत, मांत्रिकाची जादू आहे. तो वेस ओलांडून पुढं आला, पुढं आला. मराठे नुसते बघतात, एक नाही दोन नाही, येऊ द्या त्याला, येऊ द्या त्याला. निम्म्यापर्यंत आला. निम्म्यापर्यंत जसा आला तशी मांत्रिकाची छाती फुगली. म्हणलं लग्न नाही घेऊन जातो वर, आलोक नाहीत पोर, चला पुढं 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 पुढं. टप्प्यात आला तसा वरना गोपनीचा एक धोंडा असा गुंग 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 करत आला त्या मांत्रिकाच्या छातडावर. डोळं पांढरं करून तिथंच पडला. नाग एकीकडं, मांत्रिक तिसरीकडं, फतेखान पळत माग. अरे जिथं माणसं काय करू शकली नाही तिथं भूत काय करणार. मराठ्यांनी फतेखानच्या भूतांचाही निकाल लावला. 3 वर्ष झाली, 3.5 वर्ष झाली, 4 वर्ष झाली. Aurangzeb आनं फतेखानला सांगितलं, तुम सिर्फ नाम के ही फतेह खान हो, आओ वापस, आप कौन जाएगा? आणि उभा राहिला कासम खां, हम जाएंगे. पुन्हा झुंज चालू, पुन्हा लढाई चालू. 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष झाली, रामसेज अजिंक्यच राहिला. अरे माझे शिवराय म्हणायचे, माझा एक किल्ला माझ्या मावळ्यांनी 1 वर्ष लढवला तर माझे सगळे किल्ले घ्यायला Aurangzeb आला 350 वर्ष लागतील. संभाजीराजांनी रामसेज नावाचा एकच किल्ला 6 वर्ष लढवला, 6 गुणिले 350. Aurangzeb आला सगळे किल्ले घ्यायला किती वर्ष लागतील? अरे टाप नाही टाप. वैतागला, संतापला Aurangzeb आणि त्यांनी त्याच रागात डोक्यावरची पगडी काढली, खाली आपटली. जोपर्यंत त्या संभाजीला पराभूत करत नाही वा गिरफ्तार करत नाही तोपर्यंत डोईवर बादशाही पदाची पगडी घालणार नाही. इथंच Maharashtra त मेला Aurangzeb, पण मरते वेळी सुद्धा त्याच्या डोईवर बादशाही पदाची पगडी नव्हती. मरेपर्यंत संभाजीराजाने त्याला ते भाग्य मिळूच दिलं नाही. Aurangzeb आला मराठ्यांना पराभूत करताच आलं नाही. सल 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 करत होता पण काही काही उपयोग नव्हता. अरे Aurangzeb बोलत खूप होता पण सांगत काहीच नव्हता. Aurangzeb चालत खूप होता पण पोचत कुठंच नव्हता. Aurangzeb लढाया खूप खेळत होता पण जिंकत कुठंच नव्हता. ही सगळी ताकद या 26 वर्षाच्या संभाजीची. अफाट ताकदीनं Aurangzeb आला रोखलं. पुऱ्या दख्खन मधला एक खण एक खण नाही घेऊ दिला. आणि मग मात्र Aurangzeb आनं जाळं टाकलं.